मंदिरात आतमध्ये गेल्याच्या नंतर ना एवढा आध्यात्मिक वाटतं, हे धबधबा असं एक खूप भारी वाटतं बघा. तर मित्रांनो, मंदिराच्या ह्या साईडला असं ना एक देखावा असा किती भारी डेकोरेट केलेला आता बघा. काय म्हणतास माऊली? तर आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत असा. तुमका सगळ्यांका माहीत असत की आपल्या पंचक्रोशीमध्ये सगळीकडे सप्ते सुरू झालेले असत, म्हणजे अखंड हरिनाम सप्ताह जो सात दिवसाचो असता. तर सांगवायचो आपल्या गावचो मी दाखवणार असं, पण आज जातो आपण भिरवंडे रामेश्वर मंदिरामध्ये. आपल्यासोबत सुमित असा आता, म्हणजे सुमितचं घर पुढे आहे जरा, आपण इकडे आपल्या वाडीमध्ये असो, सुमितला घेणार असं आणि मग सुमित आणि मी दोघं जातो भिरवंड्याक. ओके, चला. तर आता आम्ही निघालो, सुमित गाडी चालवता आणि पोचाव आम्ही अर्ध्या तासात. होय ना सुमित? अर्ध्या तासात पोचतलो. चला. तर मित्रांनो, आता आपण असो आपल्या कनेडी बाजारपेठेमध्ये आणि इकडून रोड गेलो भिरवंड्याक, पाठीमागे इकडे नरडवे वगैरे आणि इकडे भिरवंडे. चला भिरवंड्याक. मित्रांनो, आपण आता कनेडीच्या पुढे येलो, कनेडी बाजारपेठेच्या पुढे. आणि इकडे हे बघा, हे कनेडी हायस्कूल आणि इकडून सरळ जायचो असं आपल्या भिरवंड्या मंदिरामध्ये. हे बघा लिहिलेला पण आहे बॅनर मंदिराचा. इथून किती किलोमीटर असा? चार पाच किलोमीटर ना? चार चार पाच किलोमीटर आरामात. रस्तो छान असा. तर मित्रांनो, आपण आता पुढे कनेडीच्या पुढे हायस्कूलच्या पुढे येलो आणि हे आपलं मंदिर असं गणपती मंदिर. आणि इकडून आपल्या राईट मारूचो असं. तर मित्रांनो, हे मंदिराचा आजूबाजूचा परिसर असा इकडे, इथे तुम्ही गाड्या वगैरे पार्क करू शकता. आणि हे मंदिर किती छान दिसतं बघा, भगवो बघा मंदिरावरती. घेतलं चल. ते लिहिलेला बघा, मंदिराच्या आवारात दारू पिऊन येऊ नये आणि कधीच जायचं नाही, मच्छी मटण वगैरे खाऊन जायचं नाही, कारण शंकराचा दिवस ना. स्वच्छता असे जेथे साक्षर साक्षात रामेश्वर वसे तेथे. हत्ती बघा किती छान. चल, इथे पारो बसलो.
आणि असा फिरून जाऊचा आणि दर्शन घेऊचा.
शॉर्ट घेतो तर शॉर्ट घे.
तर सुमित तर पाया पडलो आणि तिकडे गेलो आणि आपण आता पाया पडाया. चल, ते पालखी बघा किती छान डेकोरेट केल्याने या बघा. तर मित्रांनो पाया तर आपण पडलो, पण डेकोरेशन बघूया किती भारी डेकोरेट केलेलं आता बघा. आणि आतमध्ये पण बघित रावांसारख्याच वाटतं. आणि मंदिरात आतमध्ये गेल्याच्या नंतर ना एवढा आध्यात्मिक वाटतं ना, जबरदस्त. इकडे बघा हे विष्णूची मूर्ती असत इथे एक आणि तिथे सुद्धा एक. मित्रांनो इकडे हे तुपाचे दिवे ठेवलेले आहेत जे आपण विकत घेऊ शकतो. विकत घ्यायचे ना हे. आणि किती छान दिसतात बघा. इथे हे
शिबिर आहे, घे, घे. दहा तारीख आणि आज सात तारीख आहे.
आरोग्य शिबिर असा, हा घे. आणि इथे प्रसाद. आणि हे नवीन मंदिर होणार ते ना,
हो, हे, हो, हे.
तुमचं नाव कसा?
सावंत गिरवणे.
हा. तर मित्रांनो आता आम्ही बाहेर इलो, मी आणि सुमित. सो बाहेरून तुमका मी मंदिर दाखवत आहे आणि बाहेरून देखावे पण असत आणि हे मंदिराचं जीर्णोद्धार होणार असा, मेन म्हणजे ह्या मंदिराचा जीर्णोद्धार होणार असा. आणि नवीन मंदिर कसं असताला ते पण मी तुमका दाखवते, त्याचे त्यांनी फोटो लावले नाही असत. तर हे बघा असा काहीसा मंदिर असताला, नियोजित श्री देव rameshwarmadir. एक इथे मुख्य कळस इथे देणगीदारांची नावं आहेत वाटतं. इथे दुसऱ्या मजल्यावरील सभागृह, इथे पहिला मजला बैठक व्यवस्था, इथे पहिला मजला बैठक व्यवस्था, तो दुसरा फोटो आवडता. परत पहिला मजला हे बघा. त्याच्यानंतर परत गर्भगृह प्रवेशद्वार हे बघा. आणि इथे आता पुरा मंदिराचा पुढे फोटो दिलेलो असा.
ए आमचा फोटो का ठेवलो? ए हॅलो का
काढूया काढूया. व्हिडिओ बघतास तुम्ही? व्हिडिओ बघतास?
बघता होतो.
तो बघत असतो लो होय ना?
ए केदार थोडं बघ.
नाव नाव कसं तुमचा?
पंढरी गणपत सावंत.
हे तुम्ही इथले बाहेर भेरवण्यातलेच.
हा इथलं भिरवंडे स्थायिक.
आणि आता तुमचं सात दिवस इथे दुकान आहे, हॉटेल पण आणि हे पण, आणि तुम्ही या सगळ्या घरी बनवलेलो.
सात हरिनाम आणि हे सगळं घरी बनवलेलं.
बरा वाटला भेटणार.
होय.
चला
दीपा जरा इकडे.
हे बघा, हे नियोजित श्री देव rameshwarmadir जा असा दिसणार असा, म्हणजे हे झाल्याचा जीर्णोद्धार झाल्याच्या नंतर. नाही किती छान वाटतं बघा, मोठा मंदिर होय ना, मोठा आहे ना. साईड इकडच्या साईडला ना सगळी हॉटेल्स असतात. आणि इथे धबधबा असा एक, तो खूप भारी वाटता बघा. इथे बरेच जण फोटो काढतात आणि फोटोशूटसाठी सुद्धा ही जागा खूप चांगली आहे. ते ही विहीर आणि विहिरीतूनच पाणी परत वरती जातात आणि त्या धबधब्यावरनं जाऊन येतात. भारी आहे ना धबधबो, फोटो काढूक भारी आहे.
दरवर्षी असतं ना
हा दरवर्षी असता कृत्रिम धबधबो असा त्यांनी बनवलेलो असा ह्यो बघा. पाणी एकदम थंड आहे ना.
रात्री भारी वाटत.
हम्म, इथे ह्यो पण फोटोशूट केले नाही. आणि हे मंदिराचा डेमो असा, नवीन मंदिराचा, भारी वाटतं ना. तर मित्रांनो मंदिराच्या समोर नाही जुन्या मंदिराची दीपमाळ असा बघा, ही बघा. आणि इथे लिहिलेला बघा, जुन्या मंदिराची दीपमाळ, जुनी आई ते तुळस. आणि तुम्ही जर रात्रीच्या इलात ना मंदिरात तर एवढा भारी वाटायला, कारण ही सगळं डेकोरेशन ना रात्री भारी वाटतं. इथे इकडे तोरणं लावलेली, तिकडे तोरणं लावलेली असत. रात्रीचा येऊ का एक दिवस. तर मित्रांनो मंदिराच्या ह्या साईडला असं ना एक देखावा असा, आणि या देखाव्यामध्ये ना विठ्ठल रखुमाई असत. विठ्ठल रखुमाईंच्या बाजू इकडे संत गोरा कुंभार आणि इकडे संत गोरा कुंभार यांची पत्नी. तर ह्यो सीन असो असा की संत गोरा कुंभार विठ्ठलाच्या भक्तीमध्ये एवढे तल्लीन झालेले आणि त्यांच्या हातामध्ये वीणा वगैरे चिपळे वगैरे असत बघा, चिपळेच नाही आणि ते आपलं काम करत होते आणि काम करत असताना त्यांचं मुलगो त्या मातीमध्ये इलो आणि ते काही त्यांनी त्या पायाखाली घातल्याने आणि त्याच्यामुळे तो मरण पावलेलो आणि नंतर विठ्ठलान परत त्यांचो मुलगो जिवंत केलेला. तो असो काहीसो सीन आपल्या इतिहासात दिसता. आणि हो बघा, ह्या संपूर्ण तो देखाव दाखवलेलो असा. आणि एवढी भक्ती भारी संत गोरा कुंभार यांची होती, एवढा प्रेम होता देवावरती. आता असा देवाबद्दल प्रेम भेटणं कठीण आहे ना, त्यामुळे हे बघितल्याच्या नंतर आपण एवढा लक्षात ठेवायचा की तो सीन लक्षात ठेवू गयो. बघा, हातामध्ये चिपळ्या असत आणि त्यांनी त्यांच्या मुलाक मातीमध्ये काम करत असताना, कारण ते कुंभार काम करायचे ना, माती मडके वगैरे बनवायचे, आणि मुलाक त्यांनी संपूर्ण असं हे केलेला आणि तो तेव्हा तो ऑफ झालेलो तेव्हा. तर मित्रांनो, हे मंदिर आणि मंदिराच्या बाजूकच ना हे गार्डन असा लहान मुलांका खेळण्यासाठी आणि इथे भक्त निवास सुद्धा असा.
पेटीचा कमी करा.
इकडे बरीच खेळण्यांची दुकानं असत, तिकडे आतमध्ये हॉटेल्स असतात सगळी, इकडे शेवपुरी वगैरे आणि इकडे खेळासाठी लहान मुलांका.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुमधुर स्वागतम.
एका मिनिटात तर बघूया आपण.
रंगदेवता आणि रसिक श्रोते मायबाप, तुम्हा सर्वांना विनम्र अभिवादन करून निसर्ग सुंदर आणि रम्य परिसरातील ह्या भिरवंडे गावामध्ये
बघा, घसरगुंडी पण आहेत. लहानपणी आपण यायचो ना तेव्हा खेळायचो होय. आणि इथे तो भलो मोठो असो हत्ती असा बघा,
या गावची ग्रामदेवता श्री रामेश्वराच्या या पवित्र मंदिरावर
केवढो मोठो हत्ती आहे तो बघा. हे झालर बघा,
हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने
घंटा पण आहे त्याच्या गळ्यात.
भगवंताचं नामस्मरण आणि जमलेल्या माझ्या सर्व तमाम भजन रसिकांचं मनोरंजन
तर मित्रांनो, आपण हॉटेलमध्ये येलो.
आणि या पवित्र रामेश्वराच्या मंदिरामध्ये भव्य दिव्य असं हे कार्यक्रमाचं नियोजन या माझ्या भिरवंडे ग्रामस्थांनी आणि मुंबई मंडळाने केलेलं आहे.
ओ हॉटेलवाले, ओ हॉटेलवाले,
सालाबादप्रमाणे अतिशय सुंदर असं नियोजन या मंडळाच्या वतीने केलं जातं.
लय तुमचं दर्शन महाग झालं आलंय तुमचा.
मी मनापासून रामेश्वराच्या चरणी तुम्हा सर्वांना उदंड
पाणी बॉटल द्यावं
दोन वडापाव.
आयुष्य लाभो, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या रामेश्वराने पूर्ण कराव्या.
काका, पाणी बॉटल एक द्या.
या कार्यासाठी तुम्हा.
तर मित्रांनो, असं होतो आजचा व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये आपण भिरवंडे रामेश्वर मंदिरातील हरिनाम सप्ताह बघितला. आणि ह्यो व्हिडिओ बनवताना आपलो सुमित आपल्यासोबत होतो, जो बऱ्याच व्हिडिओमध्ये आपल्या होतो आणि आजच्या व्हिडिओमध्ये होतो. तर व्हिडिओ कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. आणि अशा गावातले जर गोष्टी जर तुमका बघूच असतील तर आपल्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करू विसरू नका. Okay, bye.